मित्रांनो नमस्कार. आपणही जर कुठे शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी आपल्यासाठी ठरणार आहे. पण विनंती एकच असेल की व्हिडिओ हा सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा लागेल. चला तर मग आपण आपल्या आता व्हिडिओकडे वळूयात. मिळालेल्या माहितीनुसार दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम दोन हजार सोळा नुसार जिल्हा परिषदांमधील शिक्षक संवर्गातील कर्मचाऱ्यांची पदे ही दिव्यांगासाठी सुनिश्चित करण्याबाबतचा ग्रामविकास विभागाचा राज्य शासनाचा शासन निर्णय हा दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. त्यामध्ये त्या शासन निर्णयामध्ये असं म्हटलेलं आहे की नमूद केल्यानुसार केंद्र शासनाने पद सुनिश्चिती करून दिव्यांगासाठी पदे सुनिश्चित केलेली गट अ ते गट ड मधील जी पदे राज्य शासनाच्या आस्थापनेवर आहेत अशा पदांबाबत दिव्यांगासाठी पदे सुनिश्चित करण्याचे तसेच केंद्र शासनाने प्रसिद्ध केलेल्या यादीतील ज्या पदांची कर्तव्य, जबाबदाऱ्या, कामाचे स्वरूप व प्रचलित वेतनश्रेणी राज्य शासन सेवेतील पदांशी समान आहेत अशा पदांची पदनामे जरी भिन्न असली तरी राज्य शासन सेवेतील ही पदे दिव्यांगासाठी सुनिश्चितच राहतील अशा सूचना सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाने संदर्भाधीन क्रमांक सात येथील दिनांक दोन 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 हजार एकवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये दिलेले आहेत. सदर शासन निर्णयातील निर्देशास अनुसरून ग्रामविकास विभागाच्या आधिपत्याखाली जिल्हा परिषदेमधील शिक्षक संवर्गातील कर्मचाऱ्यांच्या पदाचे दिव्यांग प्रवर्ग सुनिश्चित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तसंच ग्रामविकास विभागाच्या आधिपत्याखाली जिल्हा परिषदेतील शिक्षक संवर्गातील कर्मचाऱ्यांच्या पदासाठी या शासन निर्णयान्वये सोबत जोडलेल्या विवरणपत्र अ मध्ये दर्शवल्याप्रमाणे दिव्यांगासाठी ही पदे सुनिश्चित करण्यात येत आहे. सदरील शासन निर्णय हा केंद्र शासनाच्या सामाजिक न्याय व अधिकारिता मंत्रालय नवी दिल्ली यांची दिनांक चार जानेवारी दोन हजार एकवीस रोजीच्या अधिसूचना व सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार एकवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये दिलेल्या सूचनानुसार निर्गमित करण्यात येत आहे. सदरील शासन आपण हा महाराष्ट्र राज्य शासनाच्या वेबसाईटवरून W W W dot Maharashtra dot government dot in या वेबसाईटवरून तो आपण डाउनलोड करू शकता.
आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत नमस्कार.